नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीनंतर आता वारे वाहू लागलेले आहेत विधानसभेचे आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच महाविकास आघाडीने डाव टाकायला सुरुवात केलेली आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांची खेळी मात्र अजित पवारांना पुढे जाऊ देत नाहीये. तर दुसरीकडे राज ठाकरे यांची मदत घेऊन सुद्धा भारतीय जनता पक्षाला मोठा झटका या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बसला आहे. त्याच्याच अनुषंगाने आता ज्या फोडाफोडीच्या राजकारणाला या भारतीय जनता पक्षाने प्राधान्य दिलं होतं त्याच भारतीय जनता पक्षाला जनतेने मात्र झटकाच दिलेला आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, राणी राजकारणाची फोडाफोडी मात्र जनतेला आवडली नाही हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याचमुळे आता आपली काही खैर नाही हीच भीती आता भारतीय जनतासोबत गेलेल्या दोन पक्षातील आमदारांना वाटू लागलेली आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना मात्र आता भीती वाटू लागलेली निवडून येण्याची. निवडून कसे येणार, लोकांची नाराजी न आवडलेली, गद्दारीचा शिक्का, बंडखोरीचा शिक्का आणि उद्धव ठाकरे यांची असलेली सहानुभूती आणि शरद पवार यांचं वय बघता असलेली त्यांच्यावरती लोकांची निष्ठा या आमदारांना आता परत जायला भाग पाडू लागलेले आहेत. त्याचमुळे लवकरच राज्यात मोठी खळबळ होणार आहे आणि अजित पवार यांचे सहकारी जवळपास पंधरा आमदार लवकरच शरद पवार यांच्या पक्षामध्ये पुन्हा एकदा घरवापसी करत आहेत. त्यामुळे अजित पवार आणि शिंदे गटाला सुद्धा काही दिवसात मोठे धक्के बसणार.